कृषी मंत्री जे लाडानं तुम्ही त्याला पेढा घालता ना, ते सुद्धा एक विधान शेतकऱ्यांवरती. जय जिजाऊ बांधवांनो, शेतातून घरी आलो आणि घरी आल्यानंतर म्हटलं चला आता बातम्या लावून बघूया काय झालंय आजच्या दिवसभराच्या घडामोडी आपण बघूया. आणि चॅनल ऑन केलं, टी व्ही लावली. टी व्ही लावल्यानंतर प्रचंड धक्काच बसला. एक बातमी डोळ्यासमोर आली आणि तळपायाची आग मस्तकाला गेली. कारण एक सांगेल की घटना जी आहे, कारण ही घटना अत्यंत निंदनीय आहे. सूरज चव्हाण नावाचा जो व्यक्ती आहे, एका पक्षाचा प्रदेश अध्यक्ष आहे, एका जबाबदार पदावरती आहे आणि सत्तेमध्ये ते म्हणजे Bjp च्या सोबत असलेल्या पक्षासोबत आहेत आणि एका फक्त शेतकऱ्याच्या पोरांनी प्रश्न विचारले म्हणून त्यांच्यावरती अमानुष हल्ला या सूरज चव्हाण नावाच्या प्रदेशाध्यक्षानं केलेला आहे. एकीकडे जर बघितलं तर घटना नेमकी काय आहे, मूळ घटनेकडे आप आत्ता मी तुम्हाला नेतो आहे. मूळ घटना विधान भवनामध्ये सकाळपासूनचा एक व्हिडिओ व्हायरल होतो आहे. तो व्हायरल झालेला व्हिडिओ आहे तो म्हणजे एक आपले राज्याचे कृषी मंत्री जे आहेत ते म्हणजे जर बघितलं कृषी मंत्री जंगली रमी खेळताना पाहायला मिळाले आणि जंगली रमीचा तो व्हिडिओ प्रचंड महाराष्ट्रभर व्हायरल झाला. आणि मी सुद्धा शेतामध्ये फवारणी करत असताना ते व्हिडिओ बघितला. व्हिडिओ बघितल्यानंतर त्याला रिॲक्शन व्हिडिओ लगेच मी बनवून फेसबुक आणि यूट्यूबवरती अपलोड केला. कारण एक शेतकऱ्याच्या पोराला ज्यावेळेस लक्षात येतं की आमच्या पोटाची खळगी भरण्यासाठी आम्हाला शेतात राबावं लागतं आहे आणि आमच्यावरती कर्जाचा डोंगर आहे, हा कर्जाचा डो कर्जाचा डोंगर फेडायचा आहे आणि तुम्ही ज्या काही सगळ्या मौज मस्तीमध्ये जगताय किंवा तुम्हाला जंगली रमी पे आ जाओ ना महाराज असं तुम्ही ज्यावेळेस हे ते ॲप ओपन करताना मला तेच पुढं आलं. कारण शेतकऱ्याच्या पोरांनी तुमचा काय आदर्श घ्यावा आणि तुम्ही शेतकऱ्यांना नको नको ते बरळत बरळत बोलता आणि या कृषी मंत्र्याच्या विरोधामध्ये जाब विचारण्यासाठी विजूभाऊ घाडगे हे छावा संघटनेचे आणि त्यांचे त्यांच्यासोबत त्यांचे काही सहकारी आणि विजूभाऊ अर्थात एक शेतकरी आहेत आणि अण्णासाहेब जावळे यांचे ते मेवणे आहेत, हे सुद्धा तुम्ही लक्षात घ्या. आणि ते विजूभाऊ ज्यावेळेस सुनील तटकरे यांच्या समोर उभे राहिले, सुनील यांच्या तटकरे यांच्या समोर ते म्हणाले की तुमचे मंत्री, राज्याचे मंत्री एक जंगली रमी खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल होतो आहे आणि शेतकऱ्याचं पोरगं म्हणून माझी तळपायाची आग मस्तकाला गेलेली आहे आणि ह्या गोष्टीचा जाहीर निषेध आहे. आणि त्याच टेबलावरती पत्ते टाकले गेले. व जर तुमच्या मंत्र्याला लाज वाटत नाही पत्ते खेळायला, तर एका शेतकऱ्याच्या पोरानं त्या टेबलवरती पत्ते फेकल्यानंतर त्या सूरज चव्हाणसारख्या तुमच्या प्रदेशाध्यक्षाला जर एवढा राग येत असेल तर सूरज चव्हाण ज्यावेळेस मंत्री विधानं करतात की शेतकरी तुमच्या बापाचा मोबाईलला रिचार्ज आम्ही मारतो, असे तुमचे मंत्री किंवा तुम्ही ज्या सत्तेमध्ये राहता हे सगळ्या जर बघितला, तुमचा कृषी मंत्री जे लाडानं तुम्ही त्याला पेढा घालता ना, ते सुद्धा एक विधान शेतकऱ्यांवरती बरोबर करत नाही. शेतकरी आत्महत्या करतो तिथे भेटायला जात नाही. आणि मग शेतकऱ्याच्या पोरांनी प्रश्न विचारल्यानंतर तुम्ही म्हणता की आमच्या वरिष्ठांना जर असं पत्ते टाकले तर आमची तळपायाची आग मस्तकाला गेली. अरे हरामखोरांनो, आमच्या शेतकऱ्याच्या जीवावरती सत्ता आहे आणि सत्तेची मस्ती जर तुम्हाला आलेली असेल तर येत्या काळामध्ये नक्की ही मस्ती उतरवली जाईल. आणि सूरज चव्हाण एक सांगू इच्छितो की ज्यांच्यावरती हल्ला तुम्ही जे केलाय ना, ते एक या महाराष्ट्रातल्या क्रांतिकारी विचारधारेच्या सोबत मोठं झालेलं नेतृत्व आहे, त्या घरातलं नेतृत्व आहे. अण्णासाहेब जावळे जर आज असते तर याचा त्याच पद्धतीनं उत्तर तुम्हाला दिलं असतं. पण या महाराष्ट्रातले तमाम मराठ्यांचे पोरं, शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे पोरं आज विजूभाऊ घाडगे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. आणि विजूभाऊ, तुम्ही केलेला कुठलाही गुन्हा नाही. तुम्ही घामाच्या दामावरती मस्ती करणाऱ्या मंत्र्यांना प्रश्न नाही विचारायची तर सत्तेतल्या कुठल्या प्रश्न प्रश्न विचारायची. सूरज चव्हाण हे प्रदेशाध्यक्ष आहे आणि प्रदेशाध्यक्ष असताना सुद्धा, एवढ्या जबाबदार पदावरती असताना सुद्धा, अरे तुम्ही म्हणता तुमचे वरिष्ठ, तुमचे वरिष्ठ त्याच लायकीचे आहेत. तुमचे वरिष्ठ म्हणतात ज्यावेळेस शेतकरी एखादा प्रश्न विचारतो आणि बोलतो की तळ्यामध्ये म्हणजे पाणी नाही आहे, तर मग त्यावेळेस ही ही भाषा तुमच्या वरिष्ठांची आहे. लाज वाटली पाहिजे हरामखोरांनो. तुमचे वरिष्ठ जर इतक्या खालच्या पातळीपर्यंत जर बोलत असतील तर शेतकऱ्याची पोरं तुम्हाला त्याच पद्धतीनं उत्तर देतील. आणि ह्या सगळ्या गोष्टींकडे जर बघितलं, तुमचे मंत्री, तुमचे हे जर बघितलं, तुम्हाला हनी ट्रॅपमध्ये तुमचे मंत्री अडकताना पाहायला मिळत आहेत. तुमचे मंत्री हनी ट्रॅपसाठी तीन तीन चार चार दिवस विधान भवनामध्ये बोलतात, याच्यावरती तु तुम्ही काही बोलणार नाही. तुमचे वरिष्ठ खूप धुतल्या तांदळाचे आहेत, त्यांचे पाय धुवून प्या. कालचा नंगानाच एका आमदाराचा बघितला, विधान भवनातली भांडणं बघितली आणि नेमकं आता काय बघायचं राहिलं या शेतकऱ्याच्या पोरांनी. आणि कष्टकऱ्याची शेतकऱ्याची पोरं याच पद्धतीनं तुम्हाला प्रश्न विचारायला येणार आणि यापुढे अनेक शेतकऱ्यांची पोरंसुद्धा प्रश्न विचारण्यासाठी येणार. पण शेतकऱ्याच्या पोराच्या केसाला जरी धक्का लागला तर याद राखा, कारण शेतकरी त्याच पद्धतीनं तुम्हाला उत्तर दिल्याशिवाय थांबणार नाही. कारण काळजासारखं जपतो आम्ही आमच्या पिकाला. छत्रपती शिवराय म्हणतात की शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला जरी धक्का लागला तर, म्हणजे एक छोटं लेकरू छत्रपती शिवरायांच्या इतिहासात सांगतं, छत्रपती शिवरायांच्याच मावळ्यांना सांगत होतं की राई राईसारखे तुकडे करल. हा इतिहास आमच्या महाराष्ट्राचा आहे. हरामखोरांनो, तुम्ही सुद्धा याच महाराष्ट्रातले आहात, पण इतिहास कुठेतरी विसरला आहात. शेतकऱ्यांच्या पोरावरती आणि शेतकऱ्यांच्या विषयी जाब विचारायला येणाऱ्या सामाजिक संघटनेवरती तुम्ही जर हल्ले करत असाल तर एक तुटला तरी म्हणजे वेगळा वैर तुमच्या मनामध्ये होतं का? कारण विजूभाऊ घाडगे हे संघ संघर्षयोद्धे Manoj Jarange patil किंवा maratha समाजाला आरक्षण मिळावं यासाठी कायम तत्पर असलेले नेतृत्व आहेत, म्हणून तुम्ही त्यांच्यावरती हल्ला केलाय का? हा प्रश्नसुद्धा संपूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याच्या, कष्टकऱ्यांच्या आणि maratha बांधवांच्या पोरांना पडलेला आहे. येत्या काळामध्ये जर तुम्ही याचं नेम पुन्हा नंतर माध्यमांशी काय बोलता तुम्ही, मी केलेलं कृत्य हे काही चुकीचं नाही. अरे गुंडांना घेऊन फिरता का तुम्ही? तुम्ही केलेलं कृत्य अत्यंत निंदनीय आहे आणि विजूभाऊंना तुम्ही साईडला घेऊन बोलू शकला असतात, तुम्ही हे जे केलंय तर हे विजूभाऊ इथे इथं चुकलंय, तुम्ही हे असं करायला न पाहिजे. आम्ही सुद्धा तुमच्यातलेच एक आहोत, आम्ही सुद्धा शेतकऱ्याची पोरं आहोत, आम्ही सुद्धा शेतकऱ्यांसाठी मेहनत घेतो आहोत, असं जर बोलला असतात तर कुठंतरी तुमच्याविषयी आमच्या शेतकऱ्यांच्या पोरांच्या मनामध्ये आदर निर्माण झाला असता. पण शेतकऱ्यांच्या पोरांवरती हात उचलत असताना दहा वेळेस विचार करावा. आणि अजित पवार, तुम्हाला कळकळीची विनंती आहे आणि प्रदेशाध्यक्ष पदावरून या सूरज चव्हाणची तात्काळ हकालपट्टी करावी, नाहीतर महाराष्ट्रातला तमाम शेतकऱ्यांची पोरं उद्यापासून आंदोलनाला लागलेली पाहायला मिळतात. विजूभाऊ, तुम्ही घाबरू नका, आम्ही तुमच्या कायम सोबत आहोत. महाराष्ट्रातला सर्व maratha आणि शेतकऱ्याची पोरं कायम तुमच्या सोबत आहेत. आणि जेव्हा जेव्हा असे भ्याड हल्ले शेतकऱ्यांच्या पोरावरती होतील, शेतकरी पोरं एकजुटीनं एक व्हा आणि एक होऊन नक्की आपण लढलं पाहिजे आणि विजूभाऊसारख्या नेतृत्वाच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. लाजा वाटल्या पाहिजेत. या महाराष्ट्राचे कृषी मंत्री जर बघितलं तर पत्ते खेळतात आणि ज्यावेळेस जाब विचारायला गेले विजूभाऊ घाडगे यांना मारहाण करणारा सूरज चव्हाण, या सूरज चव्हाणचा जाहीर निषेध या ठिकाणाहून आम्ही व्यक्त करतो आहोत. आणि तुम्ही संपूर्ण महाराष्ट्रभर हा व्हिडिओ शेअर करा. महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांच्या पोराची एकी झाली पाहिजे आणि विजूभाऊ घाडगे यांच्यासोबत कायम आपण आहोत आणि विजूभाऊंच्या सोबत आपण, विजूभाऊ जे काही दिशा घेतील त्याच्यासोबत आपण कायम असणार आहोत. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद बांधवांनो. कारण शेतातून आलो आणि प्रचंड वेदना ज्या झाल्या, कारण विजूभाऊंनी आमच्यासाठी प्रश्न विचारला होता, त्या प्रश्नाचं उत्तर म्हणजे तुम्ही जर मारहाणीनं देत असाल तर याचा जाहीर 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 निषेध या ठिकाणाहून व्यक्त करतोय.